नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RoyalMarathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या भरतीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे M P S C गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने गट क संवर्गातील विविध पदांसाठी ही भरती जाहीर केली आहे. या संधीचा फायदा घेऊन तुम्ही आपलं सरकारी नोकरीचं स्वप्न पूर्ण करू शकता. चला तर मग या भरतीबद्दल सविस्तर माहिती घेऊया. एक. पदांची माहिती. पदक्रमांक एक, उद्योग निरीक्षक, पदसंख्या नऊ. पदक्रमांक दोन, तांत्रिक सहाय्यक, पदसंख्या चार. पदक्रमांक तीन, कर सहाय्यक, पदसंख्या त्र्याहत्तर. पदक्रमांक चार, लिपिक टंकलेखक, पदसंख्या आठशे बावन्न. दोन. शैक्षणिक पात्रता. पदक्रमांक एक, उद्योग निरीक्षक. आपण जर उद्योग निरीक्षक या पदासाठी अर्ज करत असाल तर आपल्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी किंवा तंत्रज्ञानातील डिप्लोमा किंवा विज्ञान शाखेतील पदवी असावी. पदक्रमांक दोन, तांत्रिक सहाय्यक. आपण जर उद्योग निरीक्षक या पदासाठी अर्ज करत असाल तर आपल्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असावी. पदक्रमांक तीन, कर सहाय्यक. या पदाकरिता आपल्याकडे कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टंकलेखन तीस शपमी व इंग्रजी टंकलेखन चाळीस शपमी आवश्यक. पदक्रमांक चार, लिपिक टंकलेखक. या पदाकरिता आपल्याकडे कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टंकलेखन तीस शपमी व इंग्रजी टंकलेखन चाळीस शपमी आवश्यक. चार. वयोमर्यादा. किमान वय एकोणीस वर्षे, कमाल वय अडतीस वर्षे. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी व एस टी प्रवर्गातील उमेदवाराला पाच वर्ष तर ओबीसी उमेदवाराला तीन वर्ष सूट मिळेल. पाच. अर्ज शुल्क. खुला प्रवर्ग तीनशे चौऱ्याण्णव रुपये, मागास प्रवर्ग आणि आर्थिक दुर्बल घटक दोनशे चौऱ्याण्णव रुपये. अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. सहा. महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू होण्याची तारीख सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. परीक्षेची अंदाजित तारीख चार जानेवारी दोन हजार सव्वीस. या तारखा लक्षात ठेवून वेळेत अर्ज करावा. सात. अर्ज कसा कराल? एम पी एस सीच्या अधिकृत वेबसाईटवर जा. ऑनलाईन अर्ज करा या विभागावर क्लिक करा. नवीन नोंदणी करून किंवा लॉग इन करून अर्ज भरा. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज शुल्क भरा आणि अर्जाची प्रिंट काढून घ्या. आठ. तयारी कशी कराल? अभ्यासक्रम समजून घ्या. एम पी एस सीच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेला सविस्तर अभ्यासक्रम काळजीपूर्वक वाचा. योग्य पुस्तके निवडा. बाजारात अनेक उत्तम संदर्भ पुस्तके उपलब्ध आहेत. योग्य पुस्तकांची निवड करा. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवा. यामुळे परीक्षेच्या स्वरूपाची कल्पना येईल आणि वेळेचे नियोजन करता येईल. नियमित सराव करा. मॉक टेस्ट देऊन आपल्या तयारीचे मूल्यांकन करा.
चालू घडामोडींवर लक्ष ठेवा. वर्तमानपत्रांचे वाचन आणि मासिके पाहून चालू घडामोडींवर लक्ष ठेवा. मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी आहे. योग्य नियोजन आणि कठोर परिश्रमाने तुम्ही हे यश नक्कीच मिळवू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही एमपीएससीच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. या भरतीबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.